हॅलो, हाय, नमस्ते, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. तर आज सकाळी सकाळी ब्लॉग बनवायला घेतला आहे. म्हणजे एवढं पण सकाळी नाही आहे, घरातली कामं वगैरे सगळे आवरलेत. आणि लवकर ब्लॉग बनवायचं कारण असं की आजच एडिटिंग करून आजच ब्लॉग अपलोड करायचं आहे. एक पाच सहा दिवसानंतर आज ब्लॉग कंटिन्यू करते, कारण आत्ता सध्या जरा म्हणजे गॅपच पडला ना, एक पाच सहा दिवस झालं.
हम्म.
आणि जास्त आता लक्ष रेसिपी अपलोड करण्याकडे लक्ष आहे, त्याच्यामुळे ब्लॉगला जरासा म्हणजे रोज कंटिन्यू ब्लॉग नाही येत, जसं जमेल तसं ब्लॉग शेअर करते तुमच्याबरोबर. आणि आज पण व्हिडिओला सकाळी सकाळी सुरुवात केली आहे, कारण कारण पण तसंच आहे, <laughs> पुढे ब्लॉगमध्ये समजेलच तुम्हाला. आणि आज आम्ही दोघं म्हणजे ब्लॉग शेअर करतोय तुमच्याबरोबर, नेहमी हे नसतात. आता पण आहे गडबड यांच्या मागं, जरा जायचं आहे <laughs> दुकानात पण जायचं आहे, गडबड आहे. तरी पण म्हटले की थोड्या वेळ एक पाच दहा मिनटं आपल्या यूट्यूब फॅमिलीशी गप्पा मारूयात. तर आज आहे आठ ऑगस्ट आणि आजच्या दिवशी म्हणजे एक वर्ष कंप्लीट होते माझी ओपन हार्ट सर्जरी झाली त्याला. तर एक वर्ष कंप्लीट झालं, त्यामुळे म्हटलं आजचा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करावा. तर आत्ता ह्या टायमिंगला बघा ऑपरेशन जवळपास आत हां
आत आत नेलेलं ऑपरेशन थिएटरमध्ये आत नेलेलं, ऑपरेशन चाललेलं आणि आता हे बाहेर आणायची तयारीत होती, I C यूमध्ये शिफ्ट करायची तयारीत होती.
तयार तेच की
आणि आज बरोबर एक वर्ष झालं, कसा वेळ गेला हे पण समजले नाही.
वर्ष तेच की वर्ष कसं गेलं हे समज नाही. चार पाच महिने तर तिकडंच गेले की माझे, आहे का नाही, माहेरीच तिकडं पुण्यातच चार पाच महिने गेले.
हो.
बा दिवस किती पटपट पटपट जातात पण. आणि झालं सगळं व्यवस्थित, म्हणजे देवाच्या कृपेने तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं हे व्यवस्थित झालं सगळं. पण नको वाटते त्या जुन्या आठवणी, आहे का नाही, म्हणजे हॉस्पिटलमधले दिवस हे म्हणजे किती असे कठीण दिवस होते ते, आहे का नाही.
हम्म, नाही नाही जुन्या आठवणी नाही. मला काय फक्त ऐश्वर्यच थोडं वाटायचं, एवढं लहानपणी त्याला कसं हे करायचं.
हां तेच की, पण राहिला बरं का मला सोडून एवढं, म्हणजे त्यांना असं म्हणजे जाणवच दिलं नाही की तो पण म्हणजे असं अपसेट आहे असं.
राहिला ऐश्वर राहिला एवढा.
आठवणसुद्धा नको वाटते ती अशी, म्हणजे हॉस्पिटलमधले आपण अगोदरच दोन दिवस ॲडमिट केलं होतं, आहे का नाही.
हम्म. अगोदर चेकअपला गेलेलो आपण एक आठवडा दहा दिवस अगोदर.
हम्म. हम्म.
तर डॉक्टर म्हणले ऑपरेशन करावंच लागेल, मॅक्सिमम तीन महिन्याचेच टाईम आहे, त्या त्याच्या आत तुम्हाला करावंच लागेल. मग म्हणलं डिले कशाला करायचं, म्हणून मी दत्तानी बंधूंनी लगेच निर्णय घेतला आयाबानी की बाबा
आणि निर्णय पटकन घेतला ते बरं झालं खरं म्हटलं तर.
सगळ्यांनी बसून निर्णय घेतला आणि मग म्हणलं करून घ्या.
हम्म. कारण प्रमाण एवढं जास्त झालं होतं आणि
डॉक्टरनी फक्त एवढंच सांगितलं, मॅक्सिमम तीन महिन्याच्या आत हो होता येईल तेवढे ऑपरेशन करा, काय हृदयावर सूज असल्यामुळे आहे का नाही डिले करायला नको, अचानक अटॅक येण्याचे चान्सेस माहीतसुद्धा पडणार नाही असं एकदम तुम्हाला कशामुळे झालं.
हां लवकरात लवकर करा. मला अगोदर सांगितलं सांगितलं खरं मला रडायला आलं बरं का, रडत होती मी.
हो, तू रडत होती ऑपरेशन का की तू उतावळी म्हणत होती ऑपरेशन आणायची वेळ नाही.
तेच की. हां, म्हणजे मला नको वाटत होतं ऑपरेशन करायला की आय हां तेच
पण शेवटला कसं आहे ते शरीराचा ऑर्गन आहे म्हटल्यावर ते बाद झाल्यावर ते करावंच लागणार, ते बदलावं लागणारच ते.
नाही केलं ते खरं चांगलंच झालं की, पण पहिल्या पहिल्यांदा म्हणजे असं भीती वगैरे काय वाटत नव्हती, फक्त ऐश्वर लहान असल्यामुळे नको वाटायचं. मला वाटायचं मला जर काय झालं तर म्हणजे बाळाचं कसं होणार, यांचं कसं होणार, असं विचार एक मनात कुठंतरी येत होता असं.
नाही नाही, भगवंतावर विश्वास होता हेच महत्त्वाचं आहे ना. आपल्याला माहीत होतं की
नाही विश्वास होता की महाराजांवर माझा तर म्हणजे पूर्ण विश्वास होता, पण वाटायचं की एक शेवटी किती जरी आपण होय की आपण किती जरी पॉझिटिव्ह राहिलो तरी थोडंसं तरी मनात कुठंतरी हे वाटत असतंय ना.
आणि लोकांचा आशीर्वाद पण आपल्या असते.
त्यामुळं कसली गडबड धावपळ, सगळ्यांचीच धावपळ आहे का नाही.
हम्म. आणि ते एकदम अचानक झालं, एक आठवड्याच्या आत सगळं फिक्स पण झालं लगेचच.
गडबड अचानक अचानक. ओके.
लगेच हे करून डॉक्टरशी अपॉइंटमेंट घेऊन डेट फिक्स करून लगच्या लगेच झाले पण ऑपरेशन. आणि मुख्य म्हणजे आहे ना, ऑपरेशन झाल्यावर तू रिकव्हरी चांगली झाली हे चांगलं आहे.
हां लगेचच.
कारण डॉक्टर स्वतः म्हणले एवढे पेशंट कोण लोक रिकवर करत नाहीत, पण तू जसं एक आठवड्यात रिकव्हरी झाली ना I C यूमध्ये म्हण, डॉक्टर म्हणत होते, तुमचं फेस पेशंट लई स्ट्रॉंग आहे, ती मेंटली लई स्ट्रॉंग आहे, ती ते लगेच रिकव्हरी झालं. नाही तर आम्ही एवढे पेशंट बघितलेच नाहीत ते एवढ्या लवकर रिकवर होणार. ते I C यूमध्ये चार दिवस तर असं बेड धरूनच राहतात.
होय की मला वाटतं मी दुसऱ्या दिवशी जर म्हणजे उठून बसायला लागले हळूहळू, म्हणजे एक हां
तुझं ज्या दिवशी ऑपरेशन झालं त्या दिवशी संध्याकाळी आम्ही आलो ना बघायला, तर तू सगळ्यांनी बघून हसत होती, बघत होती, सगळे सांगत होते ही कोण आहे ती कोण आहे.
हां शुद्ध आलते नुकतीच.
डॉक्टर मला विचारायचं तर हे कोण आहे, तर तू ती सांगायचं आबा आय माझे मिस्टर, सगळ्यांचे घेऊन ओळखून डोळं उघडून सांगत होती.
हां <laughs> सगळे हां ओके.
मग तेच डॉक्टर म्हणे या सकाळी ऑपरेशन झालं संध्याकाळी ही लोक पण म्हणजे
म्हणजे ओळखत होती मी असं, म्हणजे एवढी मोठी सर्जरी म्हणल्यावर त्यांना पण एक काळजी असते डॉक्टर लोकांना की पेशंट पूर्ण असं कवर होईपर्यंत आहे का नाही.
ओळखत होते असं.
आणि म्हणजे भाग्यश्री हे सगळे आलते, सगळी मामा मामा हे सगळी सगळी आले होते.
हां भाग्यश्री पण, हां सगळे सगळे सगळ्यांना ओळखलं तू.
हम्म. पण त्रास किती होत होता असं एवढं म्हणजे दुखत होतं असं.
हो की त्रास होत होता पण त्यातनं पण तू बाहेर पडलीस ना.
हां
हे भगवंताचा आशीर्वादच म्हणायचा, दुसरं काही नाही. आणि पहिले कर्म जे म्हणते ना त्यानुसार चांगले फळानुसार रिकवर पण देवाने केलं.
काय होय की कसं असतंय म्हणजे म्हणतात की कुठंतरी थोडं तरी पुण्य म्हणजे उपयोग येतं, वाया जात नाही. <laughs> ते खरंच आहे. आणि एवढं बरं वाटत होतं, सगळे जमा झालेले सगळे म्हणजे ह्यांना धीर देत होते सगळे. आणि तसे म्हणजे स्ट्रॉंग आहेत बरं का, ह्यांना भीती वाटत नाही हॉस्पिटलच्या बाबतीत, तरी पण अशा वेळेला म्हणजे कोणीतरी असं धीर देणारं असलं की जरा असं बरं वाटतं ना मनाला, आहे का नाही. कसं वाटत होतं तुम्हाला त्यावेळेस? <laughs>
मला काय नॉर्मलच वाटायचं, कारण मला माहीत होतं चांगलं रिकवर होणार आहे ह्याच्यातनं.
तेच की ह्यांना हां तेच की जरा आई घाबरलेली बरं का पण.
काय कसं आहे, आपण आपण आहे की नाही टायमिंगवर चेकअपला गेलो म्हणून बरं झालं. एक काय कसं आहे माहिती आहे का, चेकअपला थोडं मागं पुढं झालं असतं नाही, डॉक्टर स्वतः म्हणाले, विचारलं होतं ना किती ऑपरेशन करावं तर किती दिवसानंतर करावं, तर डॉक्टर म्हणले मॅक्सिमम तीन महिने, तीन महिन्याच्या नंतर लेट करू नका, हृदयावर सूज होत चालली, अचानक एकदम अटॅक वगैरे येण्याचे चान्सेस होते.
हम्म.
त्यांना ते डॉक्टरने जे सजेशन आपणाला केलं की नाही ते वेळोवेळी डॉक्टरनं टायमिंगवर केलं आपणाला, आणि आपण पण काही डिला केलेलं नाही.
होय. पण आमची पण जराशी धावपळ तरी झालीच की. डॉक्टर लोक सुद्धा चांगले होते की नाही, त्यांनी पण म्हणजे सगळा सपोर्ट व्यवस्थित सगळं हे केलं.
हम्म. डॉक्टर म्हण, स्टाफ म्हण, हॉस्पिटल सगळी सोयीसुविधा हे
हां. हम्म, सगळा स्टाफ सगळी काळजी घेतली बरं का, तिथल्या लोकांनी सुद्धा काळजी घेतली स्टाफमधल्या.
आज अजूनही आम्हाला ते डॉक्टरची, ते तिथले सेक्युरिटीवाले होते की नाही त्यांची पण हे आठवण आहे, ते पण चांगलं बोलायचं हे.
आणि <laughs> होय की नाही त्याने हां नाही चांगले होते सगळे.
म्हणजे मी असायचो ना आठवडाभर तिथं होतो ना, त्यामुळे नाही बोलणं चालणं असायचं.
हां तेच की. नाही मला म्हणजे ते दिवस का आठवू वाटत नाहीत. नंतर जे त्रास झाला का मला परत, आता ते त्रास होणारच की एवढी मोठी सर्जरी म्हणल्यावर, मग ते ते नको वाटत होतं आठवायला. आणि सगळ्यात कठीण दिवस मला कुठले वाटत होते, जेव्हा मी घरी आली का ऑपरेशन झाल्यावर आणि नंतर तुम्ही इकडं आला बघा ऐश्वरून तुम्ही, म्हणजे थोडे दिवस हे थांबले होते तिथं, पण एवढे दिवस थांबून तर जमतंय का.
हम्म. हम्म.
आणि मी परत तिकडं माहेरी थांबले पुण्यातच, आणि मग इकडं हे आल्यानंतर मग ते मला जास्त असं दिवस एवढं कठीण वाटत होतं. <laughs> माहेरातच होते पण ऐश्वर शिवाय आणि यांच्याशिवाय राहिला म्हणजे असं कठीण दिवस वाटत होते एकदम. सगळी काळजी.
नाही आम्हाला कसं आहे माहिती आहे का, आम्हाला इथं पण असं एकटेपणा वाटत होता, पण आम्ही काय म्हणलं पहिले तुझी तब्येत महत्व आहे सगळ्यात, तू रिकवर चांगली झाली तर आपणाला परत हां हां.
हां आणि अण्णा पण इथं होते ना, तेच की अण्णा इथं असल्यामुळे मग जास्त दिवस हे तिकडं राहिले नाहीत, म्हटले डॅडी इथं आहेत त्याच्यामुळं मग.
आणि ऐश्वरची शाळा पण असायची, त्यामुळं लय दिवस बुडून, का की ऑलरेडी बरेचसे दिवस ती शाळा बुडलेली तिथं होता म्हणून पुढे.
आणि शाळा पण असायची ऐश्वर्या. ओके.
मग ते कसं आहे आम्ही म्हणलं असं ते कसं होईल तसं होईल, आपलं हाही दिवस ढकलायचं, तुझं तब्येत पहिली महत्त्व आहे गरजेची, चांगली होणे रिकवर होणे. त्यानं म्हणलं तू निवांत राह तिथं.
आणि तिथं सगळ्यांनी काळजी घेतली बरं का, माहेरात सुद्धा एवढी काळजी घेतली माझी, त्यामुळं तर तब्येत म्हणजे आज चांगली ठणठणीत दिसते.
हो सगळ्यांनीच.
सगळ्यांनी काळजी घेतली तिथं सुद्धा.
हो आय आबा, परत तुझ्या भावाने, परत ना तुझ्या ते ह्यानी भाऊज आहे, भावानी भाऊजानी भरपूर काळजी घेतली.
हां सगळ्यांनी सगळ्यांनी <laughs> त्याने पण होय त्याने पण काळजी घेतली चांगली. चांगलं जपल्यामुळं तर मग आज तब्येत माझी व्यवस्थित दिसते ना.
हम्म, तब्येत मात्र आता चांगली.
असं हां तेच की
पहिल्या पहिल्या तुझ्या पहिली तब्येत आणि आता तब्येतमध्ये फरक लय आहे बघ, चेहऱ्यावर लगेच दिसून येतं.
फरक पडतोय.
पहिले एकदम तब्येत,
आणि इथं आल्यावर सुद्धा ह्याने भरपूर काळजी घेतली असं आहे ना.
तरी पण तू लय काम केलं त्या मानानं आल्यावर पण आहे ना सगळं नाश्ता जेवण.
म्हणजे क करणं भागच आहे ना मला आता, कोण इथं लेडीज दुसरं नाहीच की, करणं भागच आहे ना. आणि ऑपरेशन झाल्यावर परत चार महिने तिथं सारखं कोणी ना कोणी पाहुणे सगळी भेटायला येत.
अगं ती
आणि हॉस्पिटलमध्ये असताना एवढी माझी कंडिशन पण नव्हती तरीसुद्धा कसं तरी शूटिंग करून एक थोडंसं जास्त पण नव्हतं, आम्ही थोडंसं शूट केलं होतं आणि तो ब्लॉग मी शेअर केला होता. तर एवढे व्ह्यूज किती छान पडले त्याला, का नाही मला वाटते किती अडतीस हजार का काहीतरी व्ह्यूज आहेत त्याला व्हिडिओला.
हो व्ह्यूज छान पडले, लोकांनी लय हे दिलं असं. हम्म.
व्हायरल झाला होता व्हिडिओ तो माझा, म्हणजे हॉस्पिटलमधला. आणि एवढ्या कमेंटसुद्धा येत होत्या छान छान की ताई तुमची तब्येतीची काळजी घ्या, आम्ही व्हिडिओ पाहिला. खूप असं म्हणजे वाईट पण वाटत होतं लोकांना, नाही का नाही?
हम्म.
<laughs> तेच की
तब्येत सांभाळा, लय दगदग करू नका, तब्येत काळजी घ्या म्हणून थोडे दिवस धावपळ करणं.
काळजी घ्या, जास्त धावपळ करू नका, थोड्या दिवस ब्लॉग पण थांबवा, अशी पण कमेंट काय जणांनी केली होती मला.
हां, तब्येत रिकवर होणे फार गरजेचं आहे ह्याच्यात.
तेच की अजून पण नाही जास्त दगदग करत मी, आणि ब्लॉग पण म्हणजे होईल तसं करते, पण आहे छान प्रतिसाद आहे मला, म्हणजे भरपूर सपोर्ट करते नाही का नाही. तर आज हेच शेअर करायचं होतं की ऑपरेशनला कंप्लीट झालं, एक वर्ष पूर्ण झालं आणि तब्येत पण आहे व्यवस्थित आता. कधी असं जास्त दगदग झाल्यानंतर होतो त्रास, पण पहिल्यापेक्षा बरीच म्हणाय पहिल्या पहिल्यापेक्षा चांगली बरी आहे.
चांगले आहेत गोळ्या औषधी चालू आहेत वेळोवेळी.
सगळ्यांनी सपोर्ट केला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नशिबाला नवरा चांगला आहे, <laughs> त्यांनी जास्त सपोर्ट केला.
नाही नाही, नका येऊ टाका.
नाही नाही असू द्या, त्यांनी जास्त मला सपोर्ट केला, माहेरच्यांनी तर केलाच, पण ह्यांनी सुद्धा मला जास्त सपोर्ट केला. तर चला ब्लॉग मी इथंच थांबवते, कारण आता आवरायचं, बाकीची कामं पण आवरायची. ती छोटासा ब्लॉग म्हणलं आज शेअर करावा तुमच्याबरोबर, नंतर ह्यांना पण कामं आहे, ह्यांना पण जायचं आहे. तर चला लवकरच भेटते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.